वाढत्या वयात त्वचेचे फाईन लाईन्स, रिंकल, सुरकुत्या याला सुरुवात होते. त्यानंतर वयावाढीचं लक्षणही दिसू लागतात आपल्या चेहऱ्यावर. वाढत्या वयात चेहऱ्यावर म्हातारपणाचे लक्षण जाणवू लागतात. हळदीचा वापर करून तुम्ही अनेक समस्यापासून दूर होऊ शकतात. हळदीच्या वापराने त्वचेची समस्या दूर होण्यास मदत होते. हळदीमुळे त्वचा पोत सुधारण्यात मदत होते आणि सुरकुत्याही कमी होतात. आणि तुमच्या चेहऱ्यावरती suntan झालेला असेल, सनबर्न झालेला असेल, आता सध्या उन्हाळा चालू असेल, तुमच्या चेहऱ्यावरती म्हणजे फाईन लाईन्स वगैरे झाले असतील किंवा suntan खूप होतं उन्हाळ्यामुळे, तर ते तुमचं नक्की बरं होईल. हे एक वॉशमध्ये तुम्ही बघू शकता, हा माझा चेहरा मी फेस पॅक लावल्यानंतर तुम्हाला दाखवत आहे पुसून. इतकं छान रिझल्ट आहे. फक्त वन वॉशमध्ये तुम्हाला ह्याचा रिझल्ट दिसून येतो. तुम्हाला काहीच करायची गरज नाही किचन मधलं, फक्त हा एक इंग्रेडिएंट वापरून तुमचा चेहरा इतकं सुंदर शायनी करू शकता, तुमच्या चेहऱ्याला एकदम सुंदर करू शकता. तुम्हाला कुठं पार्लरला जायची गरज नाही, तुम्हाला ब्लीच करायची गरज लागणार नाही किंवा फेशियल करायची गरज नाही. तुम्ही suntan एक वॉशमध्ये तुमच्या चेहऱ्याचं suntan वगैरे सगळं रिमूव्ह करू शकता, सनबर्न रिमूव्ह करू शकता आणि तुमच्या चेहऱ्यावर सुरकुत्या जे यायला लागलेत ते पण तुमचे हळूहळू म्हणजे दूर होतील. तुम्ही फक्त एक वॉशमध्ये समजाल की तुमच्या चेहऱ्याचं पूर्णपणे suntan गेलेला आहे. तर मी काय वापरलेलं आहे आणि कसं मी हे फेस पॅक रेडी केलेलं आहे थोडक्यात तुमच्यासोबत मी आज शेअर करणार आहे. तर चला मग बघूया. तर सगळ्यात पहिले एक मी तवा गरम करायला ठेवले होते गॅसवरती. तुम्ही बघू शकता मी 2 चमच हळद घेतलेली आहे. हळद अँटीसेप्टिक आहे, आपल्या त्वचेसाठी खूप कारगर आहे. तुम्ही खाऊ देखील शकता आणि चेहऱ्याला किंवा स्किनला डार्क सर्कल झाले असतील ते देखील यूज करू शकता. तर ह्याला मी मंद आचेवर चांगलं भाजून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता पूर्ण काळे होईपर्यंत, जोपर्यंत हे काळे होत नाही, कलर चेंज होत नाही तोपर्यंत तुम्हाला व्यवस्थित याला भाजून घ्यायचे, परतून घ्यायचे. ध्यान ठेवायचं आहे की याला अजिबात करपून द्यायचं नाही किंवा जास्त मोठा गॅस करायचा नाहीये. तुम्हाला खरपूस भाजून घ्यायचे जोपर्यंत त्याचा कलर चेंज होत नाही. इतकं छान आहे आपल्या स्किनसाठी, आपल्या बॉडीसाठी जितकं चांगलं आहे स्किनसाठी पण तितकं चांगलं आहे. तुम्ही जर आतून खात असाल आणि वरतून जर लावला असाल तर तुमच्या चेहऱ्यावर एकदम चमक येईल. जर तुम्ही सकाळी सकाळी अंशापोटी जर एक अर्धा चम्मच गरम कोमट पाण्यामध्ये टाकून पित असाल तर तुमचा चेहरा एकदम मधूनच खिलून जातो. तुम्ही वरतून काही लावायची गरज नाही, तरी पण आज वरतून आपण जास्त suntan झालेला असेल तर ते रिमूव्ह करायचं आहे आपल्याला. तर मी भाजून घेतलेली जी हळद आहे त्याला गार केलेलं आहे, गरम गरम अजिबात करायचं नाहीये, कोमट करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर मी अर्धा चम्मच घेतलेले आहे. तुम्ही हे 3-4 वेळा यूज करू शकतो. जेवढं मी भाजलेलं आहे मी 3-4 वेळा यूज करू शकते. तर मी थोडंसं कच्चं दूध घेतलेले आहे, म्हणजे कच्चंच दूध घ्यायचं, इथं उकळलेलं दूध अजिबात घ्यायचं नाहीये. त्याच्यानंतर बघू शकता असं चांगलं एक मिक्स करून घ्या. तुम्हाला जास्त काही इंग्रेडिएंट लागणार नाही. तुमच्या चेहऱ्यावर काही पण असू दे ते रिमूव्ह होऊन जातं. तर त्याच्यानंतर मी हे एक थोडंसं घरचं जे मध असतं, जे हनी असतं, मी घरातलं जे झाडाला बसलेलं असतं शेतामध्ये ते काढून आणलेलं आहे. म्हणजे ओरिजिनल प्युअर आहे. जर तुमच्या नसेल तर तुम्ही म्हणजे मार्केट बेस देखील घेऊ शकता, पण हा माझा घरचा आहे, एकदम प्युअर आहे. ह्याला काहीच म्हणजे आपल्या स्किनला हार्मफुल होणार नाही. फक्त घेते वेळेस तुम्ही इंग्रेडिएंट चेक करून घ्या, म्हणजे एकदम नॅचरल आहे का नाही किंवा केमिकल आहे ते तुम्हाला समजणार आहे. तर बघू शकता असं मी मिक्स करून घेतलेले आहे मस्तपैकी. तर मिक्स करून घेतल्यानंतर आता स्किनला लावायचं आहे. ध्यान ठेवायचं आहे, पहिला चेहरा क्लीन करून घ्या. तुम्ही चेहरा पहिले धुवून घ्या स्वच्छ पाण्याने, थोडंसं फेसवॉश करा, त्याच्यानंतर अप्लाय करायचं आहे. तुम्हाला डायरेक्ट चेहऱ्यावरती अप्लाय करायचं नाही, चेहरा अगोदर क्लीन करून घ्यायचा आहे. माझा चेहरा क्लीन होता, मी आंघोळीला जाणार होते म्हणून थोडासा अगोदर चेहरा क्लीन करून त्याच्यानंतर मी फेस पॅक लावत आहे. तुम्ही बघू शकता मी आंघोळीच्या वेळेस करत आहे. तुम्ही जेव्हा वेळ भेटेल तेव्हा करू शकता, काहीच म्हणजे प्रॉब्लेम नाहीये. तर मी सकाळच्या वेळेस करत आहे, एकदम दिवसभर स्किन एकदम हायड्रेट राहणार आहे आणि माझ्या स्किनला काहीच प्रॉब्लेम होणार नाही. जर तुम्ही बाहेर जात असाल तर तुमचा चेहरा एकदम एकदम सुंदर दिसणार आहे. तुम्हाला कुठल्याच फेशियलची गरज लागणार नाही किंवा कुठल्याच ब्लीचची गरज लागणार नाही. आणि हळद जे आहे अँटीसेप्टिक आहे आणि अँटीसेप्टिक आपल्या चेहऱ्याला आणि आपल्या बॉडीला किती गरज आहे मी तुम्हाला सांगू शकत नाही. तुम्ही हळदीचे फायदे फक्त गुगल करून तुम्ही वाचू शकता, इतके फायदे आहेत आपल्या स्किनसाठी, आपल्या हेल्थसाठी. तर हा साक्षात खात देखील आहोत आणि चेहऱ्याला देखील लावत आहोत. तर हे किती म्हणजे इम्पॉर्टंट आहे आपल्या स्किनसाठी. एक थिक पेस्ट लावून घ्या आपल्या चेहऱ्याला. तुम्ही वाटत असेल तर तुमच्या गळ्याला, हाताला वगैरे कुठं कुठं suntan झालेला आहे तिथं देखील लावू शकता. तुमच्या गळ्याला, मानाला, हाताला, पायाला काहीच प्रॉब्लेम होणार नाही. तुमचं एक चुटकीमध्ये तुमचं म्हणजे suntan रिमूव्ह होतं तुमच्या स्किनवरचं. तर बघू शकता मी अशापैकी लावून घेत आहे. याला तुम्हाला 10 ते 15 मिनिटं ठेवायचे आहे चेहऱ्यावरती. त्याच्यानंतर तुम्हाला पुढचं मी प्रोसेस सांगणार आहे. तर तुम्हाला हे आठवड्यात 2 वेळा किंवा 3 वेळा करू शकता. तुमच्याकडे जेवढा वेळ आहे तुम्ही रोज देखील करू शकता. जास्त तुमच्या चेहऱ्यावर suntan झालेला असेल, जर ना झालेलं नसेल तर तुम्ही म्हणजे आठवड्यातून 2 वेळा करू शकता. आणि तुमचा चेहरा जास्त डार्क सर्कल्स किंवा पिंपल्स, पिगमेंटेशन काही झालेलं असेल ते देखील तुमच्या चेहऱ्यावरचं पूर्णपणे बरं करतं, एकदम रिमूव्ह करतं. तुम्हाला थोडंसं पेशन्स ठेवावं लागतं, त्याच्यानंतर मग सगळी गोष्ट पॉसिबल आहे. पेशन्स शिवाय दुसरी कुठलीच गोष्ट म्हणजे पॉसिबल नाहीये. तुम्ही थोडासा पेशन्स ठेवा, मग त्याच्यानंतर तुमचा चेहरा बघा एकदम छान दिसेल. हे मी भूतासारखी दिसत आहे, इग्नोर करा, ते माझ्या हसतात घरातले पण मी चेहऱ्यावरती काय लावले म्हणून. तर बघू शकता वाळलेलं आहे माझं, पूर्णपणे वाळून नाही दिले मी, थोडंसंच वाळून दिलेलं आहे.
फोरहेडला मी थोडंसं म्हणजे पातळ लावलं होतं म्हणून लवकर सुकून गेलेलं आहे. बाकीचं म्हणजे थोडंसं वल्ल आहे, पूर्ण सुकून द्यायचं नाही. कुठली पण आपण चेहऱ्याला काही पण लावत असेल तर पूर्णपणे सुकून अजिबात द्यायचं नाही. तुम्हाला एक म्हणजे एक मऊ कापड घ्यायचं आहे किंवा रुमाल किंवा तुमच्याकडे म्हणजे मेकअप रिमूव्हर असेल ते देखील घेऊ शकता. मी हे रुमाल घेतलेले आहे, मऊ आहे, त्याला मी भिजवून घेतलेला आहे. तुम्हाला डायरेक्ट रिमूव्ह नाही करायचा, अगोदर भिजवून घ्यायचं. रिझल्ट बघू शकता, मी सांगू शकत नाही तुम्हाला शब्दात, आई शपथ इतकं छान रिझल्ट आलेला आहे. आजपर्यंत मी कुठला पण फेस पॅक बघितला नाही की इतकं छान रिझल्ट आलेला आहे. तुम्हाला 101% सांगते, हे नक्की तुम्ही एक वेळा जरी यूज करून बघितलं ना, तुम्हाला मी सांगते इतकं छान रिझल्ट भेटणार आहे. मी तुम्हाला ट्रायच करावं लागेल, मी सांगून तुम्हाला म्हणजे त्याचा रिझल्ट मी सांगू शकत नाही. मग तुम्हाला इथं पाणी अजिबात वेस्ट करायचं नाही किंवा डायरेक्ट तुम्हाला चेहरा धुवायचा नाही, धुतल्यानंतर जास्त पाणी वेस्ट होतं. मी एक मगमध्ये पूर्ण म्हणजे चेहरा पुसून घेतलेला आहे, बघू शकता. माझं थोडंसं जास्त सुकलं होतं, तर असं माझ्यासारखी गलती तुम्ही अजिबात करू नका. तर ह्याला पूर्णपणे सुकवून द्यायचं नाही कुठलं पण मास्क. तर हे मी सावकाश रिमूव्ह करून घेत आहे, जितक्या हलक्या हाताने करून घ्या, कारण की जास्त रगडत असेल तर तुमचा चेहरा थोडंसं डॅमेज सुद्धा होऊ शकतं. तर तसं करू नका, तुम्हाला अगोदर चांगलं रिमूव्ह करून घ्यायचंय, त्याच्यानंतर चेहरा चांगलं स्वच्छ धुवून घ्या, थोडंसं फेस वॉश करा, जास्त लागणार नाही इथं. तर मला बोलते वेळेस थोडंसं प्रॉब्लेमच होतं, गडबडी गडबडीमध्ये काय बोला आणि काय राहतं व्हिडिओमध्ये, तर तुम्ही थोडं समजून घ्याल. तर ह्याला चांगलं पुसून घेतल्यानंतर मी आंघोळीला जाणार आहे, त्याच्यानंतर मी तुम्हाला रिझल्ट पूर्णपणे दाखवणार आहे. इथं तरी तुम्हाला रिझल्ट दिसतच असेल, हे किती छान रिझल्ट आलेला आहे माझ्या चेहऱ्यावरती. तर माझे आयब्रो वगैरे इग्नोर करा, मी किती दिवस झाले पार्लरलाच गेले नाही, कारण की मग घरात इतके छान फेशियल हे ते करत असते, मला पार्लरला जायचा वेळच भेटत नाही आणि मला जाऊ पण वाटत नाही. फक्त मी थ्रेडिंग करते पार्लरमध्ये कधी कधी, ते पण मला नको वाटतं जायला. तर मी आता आंघोळीला जाणार आहे. तर मी आता आंघोळ करून आलेले आहे, तुम्ही रिझल्ट बघू शकता, लाईव्ह रिझल्ट आहे. आत्ताच 10 मिनिटात तुम्हाला रिझल्ट दिसतो तुमच्या चेहऱ्यावर. त्याच्यानंतर तुम्हाला नॉर्मल आपलं skincare रुटीन करावं लागतं. तर मी तर टोनर वापरलेले आहे. तुम्ही टोनर नसेल तर तुम्ही तुमच्याकडे रोज वॉटर जो असतो तो देखील स्प्रे करू शकता. जे आपण यूज केलेला आहे त्याला लॉक करायचं आहे आणि ह्याला सुकून द्यायचं आहे. डायरेक्ट कुठली पण म्हणजे पुढची प्रोसेस करायचं नाहीये तुम्हाला, हे म्हणजे सुकून द्यायचं, चेहऱ्यामध्ये ऑब्झर्व होऊन जायला पाहिजे. ते चेहऱ्यावरती आपण जे लावलेलं आहे टोनर, ते एकदम त्याच्या ह्याच्या नावामध्येच एक टोन असतं आणि आपल्या चेहऱ्यावरती एक टोन घेऊन येतं. त्याच्यानंतर तुम्हाला इथं तुम्ही जर मॉइश्चरायझर लावत असाल तर तुम्ही ते देखील लावू शकता किंवा कोरफड असेल तुमच्याकडे कोरफड देखील लावू शकता. तर मी इथं सिरम लावत आहे, मी सकाळचं skincare करत आहे, तुम्ही बघू शकता. एक छान तुम्ही एक म्हणजे तुमचं skincare प्रोडक्ट तुम्ही तुमच्या रोजच्या डेलीमध्ये तुम्ही यूज केला असेल तर तुमचा चेहरा इतकं छान दिसून येतं, मी सांगू शकत नाही. एक छान टोनर आणि सिरम आणि मॉइश्चरायझर आणि त्याच्यानंतर सनस्क्रीन. तुम्हाला इतकेच गरज लागणार आहे. एक चांगल्या ब्रँडचं जे तुमच्या चेहऱ्याला सूट होतो तोच घ्यायचा आहे. असं नाही की आज मी हे व्हिडिओमध्ये दाखवले तुम्हाला तेच यूज करायचंय. जे तुमच्यासाठी चांगलं आहे, जे तुमचं चेहऱ्याचं कॉम्बिनेशन आहे त्या चेहऱ्यावाईज तुम्हाला घ्यायचंय. असं नाही की कुठलं पण व्हिडिओ बघितलं, कुणाचं पण म्हणजे फेस वॉश बघितलं, कुणाचं पण काही बघितलं तर लगेच आपल्या चेहऱ्यावर अजिबात यूज करायचं नाहीये. आणि सिरम लावल्यानंतर चेहऱ्याच्या डोळ्याच्या खाली थोडंसं टॅप टॅप करायचं. जे आपण लावलेलं आहे ते छान अब्झॉर्ब होऊन जातं आणि आपल्या डोळ्याच्या खाली जे काळे वर्तुळ आहे ते हळूहळू कमी होते. माझ्या चेहऱ्याच्या म्हणजे डोळ्याच्या खाली जास्त वर्तुळ नाहीयेत, कारण की मी छान skincare करते. मॉइश्चरायझर लावला मी, त्याच्यानंतर हे बघू शकता मी सनस्क्रीन लावलेला आहे. सनस्क्रीन खूप खूप म्हणजे खूप इम्पॉर्टंट आहे आपल्या स्किनचा आणि तुमच्या चेहऱ्यावर लवकर रिंकल्स येऊन देत नाही. जर वयाच्या अगोदर तुमच्या चेहऱ्यावर रिंकल्स येत आहे किंवा suntan सनबर्न होत असेल तर तुम्ही सनस्क्रीन नक्की वापरा. सनस्क्रीन अजिबात स्किप करायचं नाही. तर फ्रेंड्स, आजची माझी प्रेझेंटेशन तुम्हाला कशी वाटली, थोडी जरी आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, मला सपोर्ट करा आणि हा व्हिडिओ तुम्ही कुठून कुठून बघत आहे ते देखील नक्की सांगा. माझ्या व्हिडिओला तुम्ही अजिबात सपोर्ट करत नाहीये. मी एवढं मेहनत बनवून व्हिडिओ बनवते, तुम्ही मला अजिबात सपोर्ट करत नाही. प्लीज सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट देखील करा. Bye and take care.